अजित पवारच भुजबळांना आरक्षणाला विरोध करायला सांगतायत का? आधी गप्प होता, आता का बोलताय? जरांगेंचा सवाल. खासदार श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंचा दौरा. तेरा तारखेला कल्याण लोकसभा मतदारसंघातील शाखांना भेट देणार. बारा जानेवारीला शिवडी न्हावाशेवा तर एकतीस जानेवारीला कोस्टल रोडचं लोकार्पण. मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी तर सागरी सेतूवर स्वच्छता मोहीम. लोकसभेची रणनीती ठरवण्यासाठी भाजपची पुण्यात बैठक. लोकसभेला राज्यात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा भाजपचा निर्धार. फडणवीस, बावनकुळे, चंद्रकांत पाटील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार. खासदार भावना गवळींना आयकर विभागाचा धक्का. संस्थेचं खातं आयकर विभागानं गोठवलं. आठ पूर्णांक सहा कोटींचा कर न भरल्यानं आयकर विभागाची कारवाई.